मोठा गाजावाजा करत नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून शंभर कोटी आणले असं लॉलीपॉप कोल्हापूरकरांना लोकप्रतिनिधी दाखवलं. या शंभर कोटी रस्त्यांचं नेमकं काय झालंय हाच मोठा प्रश्न कोल्हापूरच्या नागरिकांना पडलाय. आज आपण हा रस्ता बघितला, दसरा चौक ते संभाजीनगर पर्यंतचा पावणे दहा कोटीचा आहे आणि पावणे दहा कोटीचा रस्ता केला आणि पहिल्या पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये गुडघाभर खड्डे पडलेले आहेत. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन ते तीन महिन्यापूर्वी एका रिक्षा चालक बांधवानं एक बोर्ड लावला होता आणि संपूर्ण कोल्हापूरमध्ये रिक्षा फिरवली होती. त्या बोर्डवर एक साधा प्रश्न होता, पाण्यामध्ये सगळ्यात कुठला पदार्थ लवकर विरघळतोय, डांब खडीसाखर विरघळते का वीट विरघळते? तर त्याला उत्तर महानगरपालिकेच्या लोकांनी दिलं होतं की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्यात सगळ्यात जास्त जर का लवकर काय विरघळत असेल तर ते म्हणजे महापालिकेचं निकृष्ट दर्जाचं डांबर आज आपल्याला इथं बघायला मिळतंय. मला प्रश्न आहे की या लोकप्रतिनिधींनी शंभर कोटी मंजूर करून आणलेले आहेत, त्याच्यावर देखरेख करायचं काम कुणाचं होतं? ज्या अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे त्याच्यावर देखरेख करायचं काम कुणी कुणी करायचं होतं? हे तुमचंच काम होतं. तर तुम्ही तुमचं काम न करता टक्केवारीच्या नादामध्ये या रस्त्याची जी काय वाट लावलेली आहे त्याला लोक तुम्हाला जबाबदार धरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीकडं माननीय श्रीकांत शिंदे साहेब आज पक्ष नेतृत्व त्यांचं कोल्हापूरमध्ये येतंय. मला मीडियाच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घ्याला. शंभर कोटी जे मंजूर झालेले आहेत ते रस्त्याच्या कामावर लागलेले नाहीत, ते टक्केवारीमध्ये वाटले गेलेले आहेत आणि म्हणून ही रस्त्याची दुर्दशा आहे. याच्याकडे तुम्ही बारकाईने बघा. जर खरोखरच कोल्हापूरवर प्रेम असेल, जर पक्ष फोडाफोडीतनं वेळ मिळत असेल तर या कोल्हापूरच्या विकासाकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावं असं आवाहन सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं करतो. जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.